नमस्कार, माझं नाव संतोष वाजे. माझ्या शाळेचं नाव राजर्षी छत्रपती शाहू महाराज विद्यालय, शाळा क्रमांक पंचावन्न, आंबेडकर नगर. मी इयत्ता सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य तयार केलेलं आहे. त्या शैक्षणिक साहित्याचं नाव आहे वातावरणाचे थर. या वातावरणाच्या थरामध्ये जर आपण बघितलं की पृथ्वीच्या सभोवताली असणाऱ्या हवेच्या आवरणाला वातावरण असे म्हणतात. वातावरणाचे एकूण पाच थर आहेत: तपांबर, स्थितांबर, मध्यांबर, दलांबर आणि बाह्यांबर. यातील जे आपण पहिलं थर जर बघितलं ते म्हणजे तपांबर. साधारणपणे भूपृष्ठापासून शून्य ते बारा किलोमीटर अंतरावरती हा तपांबर थर आपल्याला पाहता येतो. या तपांबर थरामध्ये जर आपण बघितलं तर ऊन, वारा, पाऊस, ढग हे या ठिकाणी आपल्याला पाहता येतं. वातावरणाचं जे दुसरं थर आहे ते म्हणजे स्थितांबर थर. साधारणपणे भूपृष्ठापासून बारा ते पन्नास किलोमीटर अंतरावरती हा स्थितांबर थर आपल्याला पाहता येतो. या स्थितांबर थरामध्ये जर आपण बघितलं की ढगांचा कोणत्याही प्रकारचा अडथळा नसल्यामुळे या स्थितांबर थरामध्ये जे विमान असतात ते मुक्तपणे त्या ठिकाणी संचार करताना आपल्याला पाहता येतात. वातावरणाचं जे तिसरं थर आहे ते म्हणजे मध्यंबर थर. साधारणपणे भूपृष्ठापासून पन्नास ते ऐंशी किलोमीटर अंतरावरती हा मध्यंबर थर पाहता येतो. वातावरणातील जे पाच थर आहेत या पाचही थरांपैकी अतिशय थंड असणारं ते म्हणजे मध्यंबर थर. या मध्यंबर थरामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला उल्कापात पाहायला मिळते. वातावरणाचा जे चौथं थर आहे ते म्हणजे दलांबर थर. या दलांबर थराचं जर आपण बघितलं तर भूपृष्ठापासून साधारण ऐंशी किलोमीटर ते सातशे किलोमीटर अंतरावरती हा दलांबर थर आपल्याला पाहता येतो. या दलांबर थरामध्ये जर आपण बघितलं तर विद्युत लहरी व रेडिओ लहरी हे परावर्तित होत असतात. म्हणजेच पृथ्वीपासून जे अवकाशात जे रेडिओ लहरी आपण पाठवत असतो तो ह्याच दलांबर थरामध्ये त्या ठिकाणी परावर्तित होऊन पृथ्वीकडे पुन्हा येत असतात. वातावरणाचा जे शेवटचं थर आहे ते म्हणजे बाह्यंबर थर. या बाह्यंबर थरामध्ये जर आपण बघितलं जे अवकाशात सोडलेले स्पेस स्टेशन जे आहे किंवा मानवाने तयार केलेले जे उपग्रह आहेत किंवा नैसर्गिक जे उपग्रह आहे ते स्थिरावण्याचं ठिकाण म्हणजे बाह्यंबर थर. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला वातावरणाचे थर विद्यार्थ्यांपर्यंत याची सविस्तर माहिती या साहित्याद्वारे अगदी स्पष्टपणे सांगता येईल. धन्यवाद.